फ्रेंड्स नमस्कार, मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता दिवसाची खूप छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आता मी काय माझ्या आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. मी काल केससुद्धा धुतलेले होते, पण आज पुन्हा एकदा केस धुतलेले आहेत. आणि आता काय करते, पहिले देवपूजा वगैरे सगळं करून घेते, बाहेर चांगली रांगोळी वगैरे काढते. आधी बाहेर रांगोळी काढते, मग देवपूजा वगैरे करते आणि मग अंश पप्पांचा टिफिन करते. कारण त्यांना जसं की मी म्हटलं काल की सुट्टी नाही आहे त्यांना, तर आज नाही आहे सुट्टी त्यांना, ते जाणार आहेत. तर बघूया आता समोर वातावरण तर पावसाचं नाही आहे एवढं, पण तोपर्यंत सगळं काम वगैरे आवरस तोपर्यंत मग पाऊस येतोय काय माहिती, जर आला तर नाही जाणार साईबाबा मंदिरामध्ये, आणि जर का नाही आला तर मग मी नक्की साईबाबा मंदिरामध्ये जाईल आणि मग तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करेल. तर चला मग आता मी देवपूजा वगैरे सगळं करते, बाहेर थोडीशी रांगोळी वगैरे काढते. 4-5 दिवस काय रांगोळी वगैरे काढली नाही, देवाची तर सुद्धा सगळा पसारा तसाच आहे, मग ते सगळं असं आवरते आणि पप्पांचा टिफिन करते. आज कोबूची भाजी करणार आहे, त्याची काही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार, कारण कोबूची भाजी जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आता कोबूची भाजी चपाती वगैरे करते, त्यांचा टिफिन देते, ते जातील कामावरती. आणि मग त्यानंतर ना मी जाते, मग सगळं आवरून अंशचं वगैरे आवरते आणि मग साईबाबा मंदिरामध्ये जाते. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आज आहे खास दिवस माझ्यासाठी. <laughs> सगळ्यांचे फोन येत आहेत, उठल्यापासून मेसेज वगैरे येत आहेत, सगळे विश वगैरे करतायत. तर चला मग आज मी साईबाबा मंदिरामध्ये बघू आता मला पाऊस नाही आला तर नक्की जाईल आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
बघा, जसं की मी तुम्हाला म्हटलं, आज खूपच छान वातावरण झालं होतं, ऊनसुद्धा थोडंसं पडलं होतं, पण संध्याकाळचं काय होतं, सकाळचं ऊन पडतो, दुपारचं पाऊस यायला सुरुवात होतं. ते वातावरण खूप छान असं आत्ता झालं होतं. तर म्हटलं चला सकाळचं आवरून घेते. तर तुम्हाला जसं मी मगाशी बोलली की ना स्वयंपाक वगैरे करून घेते, सॉरी देवपूजा वगैरे सगळं करते आणि त्यानंतर ना अंश पप्पांचा टिफिन वगैरे करते. पण काय झालं, माझं इकडं तुमच्यासोबत बोलत होते आणि 5-10 मिनिटांनी अंश पप्पा उठले. मग म्हटलं चला तर आधी त्यांचा टिफिनच करून घेते, का तर काय होतं, नाही उरकलं की ते निघून जातात, मग टिफिन घेऊन जात नाही. मग त्यांचं उरकस तोपर्यंत पटपट पट चपाती भाजी वगैरे केली. मी त्याचे काही व्हिडिओ शेअर केले नाहीत, कारण व्हिडिओ वगैरे काढायचं म्हटलं तर खूपच वेळ जातो आणि मग म्हणजे उरकतसुद्धा नाही मग काम. मग त्यामुळे मी काय केलं, आधी त्यांचा स्वयंपाक करून घेतला, त्यांचा टिफिन वगैरे सगळा दिला आणि त्यानंतरनं म्हटलं चला आता आपण आपलं आवरून घेऊयात. तर मग देवपूजा वगैरे सगळं असं करण्यासाठी मग म्हटलं फरशी वगैरे पुसून घेऊयात. तर बघा, बाहेरची आतली फरशी आधी पुसून घेतली होती, त्यानंतर बाहेरची फरशी पुसून घेतली. अंशसुद्धा उठला होता आणि त्याचंसुद्धा आवरून घेतलं. मग त्यानंतर लगेचच मग पटपट पटपट असं आवरून घेतलं. बघा आता मी रोज अंगणात रांगोळी म्हणजे काय तर देवीची पावलं वगैरे काढते, असे स्वस्तिक वगैरे काढते आणि त्याच्यावरती हळद कुंकू वाहते. अशी होती माझी छोटीशी रांगोळी. रोज एवढी म्हणजे अशी अंगणामध्ये जशी मोठी रांगोळी काढतो असं काढत नाही, पण जर सण वगैरे काही जर असेल तर त्यानिमित्ताने मी नक्की रांगोळी काढत असते आणि ते तुमच्यासोबत शेअर करत असते. जशी की मी हरताळकीची रांगोळी काढली होती, कशी वाटली तुम्हाला ते कमेंटमध्ये तुम्ही सांगितलं नाही की रांगोळी तुम्हाला कशी वाटली.
आणि बघा असा असतो माझा असा रोजचा दिवस. तर त्यानंतर जसं की मी म्हटलं बघा आता इथं भरपूर पसारा झाला होता, पण मी ते काही व्हिडिओ वगैरे काढले नाहीत, म्हटलं नको एवढं, कारण भरपूरच असा पसारा झाला होता. पुस्तकं वगैरे स्वामींचे पुस्तकं वगैरे तिथं असतात, तर त्याच्यावरती कचरा वगैरे सुद्धा असा झाला होता. तर म्हटलं चला ते अगोदर सगळं साफ करून घेऊया. तर ते सगळं साफ केलं. आणि जे हा देव्हारा आहे हा लाकडी देव्हारा आहे. मी ज्यावेळेस इथे राहायला आली होती त्यावेळेस मी फक्त पाटावरतीच थोडेसे असे देव मांडत होते. त्यानंतर मी हे छोटंसं असं मंदिर घेतलं आणि ह्या मंदिरामध्ये जास्त काही माझ्याकडे देव नाही आहेत, पण आहेत आपले स्वामींचा एक फोटो आहे, महादेव पार्वती त्यांचा एक फोटो आहे, तो आतमध्ये मी चिकटवलेला आहे. आणि इथे जी आता मी फ्रेम ठेवली तर ती आहे लक्ष्मीची. मी मार्गशीर्ष महिन्यातल्या देवीचे उपवास करते, त्यामुळे मी ती छोटीशी अशी एक फ्रेम घेतली होती. आणि ही जी महालक्ष्मीची मूर्ती आहे ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी ते देवीची पूजा करते ते. आणि सप्तशृंगीला गेलतो त्यावेळेस एक छोटीशी सप्तशृंगी देवीची एक छोटीशी फ्रेम घेतली होती आणि ती एक छोटीशी मी अशी मंदिरात ठेवली. आणि साईबाबा इथे जवळच साईबाबाचं मंदिर आहे, तर मग मी तिथं त्या आधी स्वामींचं एवढं करत नव्हते, पण तरीसुद्धा मी साईबाबांची एक मूर्ती घेतली होती, आणखी स्वामींची सुद्धा मूर्ती घेतली होती. आणि आधी विठ्ठल रुक्माईची सुद्धा एक माझ्याकडे छोटीशी मूर्ती होती, पण काय झालं, अंशचा मी एकदा फोटोशूट करत होते आणि त्या टायमिंगला तो त्याला समजतसुद्धा नव्हतं, त्यावेळेस त्याच्या हातून पडली, तर ती विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती, तर ती मग मी विसर्जन केली, कारण ती फुटल्यानंतर ना मग देव्हाऱ्यात ठेवायचं नाही असं मला खूप जणं म्हटली, त्यामुळे मी काही ते देव्हाऱ्यात ठेवली नाहीत. बघा असे आहेत माझे छोटेसे देव. आणि हे स्वामींची एक मूर्ती, मी ज्यावेळेस स्वामींचं सगळं करायला लागली, आधी स्वामींचं नव्हती करत, पण असं मला जेवढे जण भेटायचे तेवढं सगळे स्वामींचंच सांगायचे. मग त्यानंतर ना मला असं वाटलं चला तर आपण स्वामींची सेवा तर करायला सुरुवात करूयात. आणि मेन म्हणजे माझ्याकडे होती छोटीशी मूर्ती, पण स्वामींचं मी काय करत नव्हती, फक्त देव जे असतात घरात ठेवायचे असं सगळे म्हणतात तसे मी देव ठेवले होते, स्वामींची पण मूर्ती ठेवली होती. मग असंच एक दिवशी गुरुवारचं माझ्याकडून नॉनव्हेज खाल्लं गेलं आणि त्यानंतर ना माझ्या झोपेतसुद्धा असं मला एकदम जाणवलं की आपण आज गुरुवार आहे आणि आपण नॉनव्हेज खाल्लं. त्यानंतर ना नॉनव्हेज खाणं बंद केलं मी गुरुवारचं आणि स्वामींचं मग करायला लागली, पूजा वगैरे करायची. मग थोडीफार मग अशी सेवा वगैरे मग असे प्रत्येक जणांकडून विचारून वगैरे असं तसं मग मी मठात वगैरे गेले आणि त्यानंतर स्वामींबद्दल काही माहिती घेतली आणि त्यानंतर त्यांची सेवा सुरुवात केली. तर सेवा करताना मला खूप आनंद होतो आणि मी माझ्या मनापासून सेवा करत असते. आता इथे जे आहे अंशचं चाललं होतं, मम्मा TV लावून दे हे ते, म्हणलं थांब माझी देवपूजा होऊ दे, मग त्यानंतर मी तुला TV वगैरे लावून देते. तर असं चाललं होतं माझी एक छोटीशी. आणि हे जे तेलाची बॉटल आहे स्वामी समर्थांच्या मठामधूनच मी आणते, देवाचं जे आहे ते तिथूनच आणते. आणि सगळे म्हणजे सेवा अशी नित्य सेवा वगैरे करत असते. तर बघा आज म्हटलं पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत एवढा शेअर नाही करणार, कारण मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला की मग कशी स्वामींची पूजा वगैरे सगळं करते. आता बघा इथं मी असं खूप छान अशी पूजा वगैरे करून घेतली, फुलं वगैरे हळदी कुंकू वाहून घेतलं आणि छान असा दिवा लावून अगरबत्ती वगैरे लावून घेतलं. हे जे मी तुम्हाला पाठीमागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, हे अगरबत्ती आहे पण धूप टाईप आहे, त्याला म्हणजे अशी काडी येते तशी काडी नाही, खूप छान आहे, स्मेलसुद्धा खूप छान आहे. मार्टमधून मी घेतली होती, चंदनचे आहे, तर खूपच छान आहे. बघा अशी झाली होती माझी छान देवाची पूजा आणि सगळं जे सामान होतं ते पण मी होतं तिथं सगळं ठेवलं. ही जी आहे बैलाचं जे मी दाखवलं तसे तर दोन जोड्या आहेत माझ्याकडं. अंश छोटा होता, त्याला खूप आवडले होते म्हणून घेतले होते. आणि मग मी काय केलं तसंच, कारण असं फुटून जाण्यापेक्षा मग मी देव्हाऱ्याच्या साईडलाच ठेवते. हे जे आहेत स्वामींची पुस्तकं वगैरे जे आहेत ते मी आणलेले आहेत. गुरुवारचे 16 गुरुवार 11 गुरुवार जे करायचे त्याचे पुस्तकं, स्वामी श्रवण, आणखीन स्वामींचे जे मी आपलं पारायणला वगैरे बसलं होतं ते पारायणचं जे आहे ते एक पुस्तक आहे दत्तगुरूंचं. आणि ते समोरचं जे आहे ते अगरबत्ती वगैरे धूप वगैरे त्यामध्ये मी ठेवलेलं आहे. आणि जी बॅग आहे त्या बॅगमध्ये मी हळदी कुंकू वगैरे ठेवलेलं आहे, कारण मी सप्तशृंगीला वगैरे गेली होती देवीला, तर त्या टायमिंगला तिथून मी असं हळदी कुंकू वगैरे घेऊन आले होते. आणि हे बघा खूप छान अशी माझी देवपूजा वगैरे झाली.
बघा सकाळी अंशच्या पप्पाच उठले, मग त्यामुळे मग त्यांचं त्यांनी आवरून घेतलं सगळं. मग त्यानंतर देवपूजा मग ठेवली होती मी, म्हटलं आधी ह्यांचा स्वयंपाक वगैरे करून देते, डबा वगैरे देते, म्हणजे ते जातील लवकर. आणि त्यांना मेन म्हणजे आज जायचं होतं लवकर, काहीतरी आहे म्हणजे स्टोअरमध्ये सुद्धा, म्हणून त्यांना लवकर जायचं होतं. तर मग ते गेले आणि त्यानंतर मग मी बाकीचं काम आवरून घेतलं आणि मग देवपूजा वगैरे खूप छान केली असं, कारण खूप तिथं राहिलं होतं आवरायचं आणि सगळं तसंच होतं. आणि हे बघा अंश अजून पारूस आहे, तर त्याला आता आंघोळ वगैरे घालते आणि आम्ही दोघंजण जातो साईबाबाला. तर भेटूयात आपण पुन्हा एकदा, व्हिडिओ कंटिन्यू करा.
इथं बघा मग मी असे तयार झालेले आहे, असा ड्रेस आणि हा आहे अंश. अंश इकडे बघ, अंश असा तयार झालेला आहे. <laughs> आपण कुठे चाललो बाळा?
साईबाबा.
आम्ही चाललो साईबाबा मंदिरात. केस थोडेसे ओलेच आहेत. कुठे चाललो पिल्लू?
साईबाबा.
चला तर मग. मी खूप छान अशी तयार झालेले आहे, पण थोडेसे केस ओले आहेत, पण म्हटलं राहू द्यात, जाताना सुकून जातील. आणि दुपारचं काय होतं, पाऊस यायला सुरुवात होतो आणि मग अंश सोबत आहे, तर म्हटलं नाही का पावसाच्या अगोदर जाऊन येतो. आणि रात्री कसं झालं, आम्ही खाली गेलो होतो तर अंश थोडासा पावसात भिजला होता, तर त्याला थोडीशी सर्दी झाली. अंश नको वाजू. आणि तर त्यामुळं मग म्हटलं जाऊन येतो साईबाबा मंदिरामधून. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हे बघा, मी अशी नेल पेंट लावलेले आहे रेड कलरचे. मला नाही जास्तीचे नेल्स, पण नेल्स आर्ट म्हणतात करायचं, तर तसं मी एकदा तरी करणार आहे, कारण मला हौस आहे. माझे नेल्स नाहीत वाढत, कारण ते तसे जातात ना तोंडात म्हणून. पण ठीक आहे, आहे ते आहे, ते माझं आहे. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही जातो साईबाबा मंदिरात. चल पिलू.
आमच्या इथून जवळच आहे, 15-20 मिनटं लागतात जाण्यासाठी. तर अंशला घेऊन बघा मी चालत चालत चालली होती. अंशला थोडंसं थकल्यागत झालं होतं का आता त्याला सकाळपासून विकनेसच जाणवत होता, कारण सर्दी झाली होती. काल पावसात खेळलं, जसं की मी म्हटलं तुम्हाला, पावसात वगैरे खेळत होता बाहेर आणि त्यामुळे त्याला काही सर्दीसुद्धा झाली. इथे बघा गाड्यांचं खूप छान असं मुलांसाठी खेळायला आहे. तर त्यांनी पाहिलं आणि म्हणत होता की मला अगोदर जायचं. तर म्हटलं आता आपण इथे चप्पल वगैरे काढून घेऊया आणि आधीच देवाच्या पाया पडून येऊया. आणि त्यानंतर बघा जात असताना सुद्धा त्याचं चालली होती मस्ती, खेळणं वगैरे त्याचं चाललेलं असतं आणि त्याला इथे खूप आवडतं, कारण इथं भरपूर सारं त्याला असं खेळायला वगैरे भेटतं. तर बघा इथून मग आतमध्ये आम्ही इथून बघा आम्ही आतमध्ये पाया पडायला गेलो आणि आतमध्ये काही व्हिडिओ वगैरे काढून देत नाहीत. तर बघा इथून जे मुख आहे, जे मुख दर्शन जे आहे तिथून तुम्हाला बघा दर्शन घेऊ शकता.
खूप छान असं आमचं दर्शन झालं. आणि चल,
आणि तिथून बघा आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर बघा इथं आता नवीनच मंदिर बनवलेलं आहे, जे आहे गणपतीचं आणि हनुमानाचं मंदिर असं त्यांनी छोटंसं बनवलेलं आहे. इथे पण आतमध्ये काही फोटो व्हिडिओ काढून देत नाही. तर बघा मी बाहेरूनच असे छान असे व्हिडिओ वगैरे काढलेले आहे. आणि इथं जे आहे शनी मंदिर आहे, इथं सुद्धा शनी मंदिर खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे. आणि आता त्यामुळेच भरपूर सारी गर्दी होती, कारण पहिलं फक्त स्वामी साईबाबांचंच मंदिर होतं, पण आता इथं गणपतीचं, मारुतीचं आणि शनी मंदिर झालेलं आहे. इथून बघा लेडीजला आतमध्ये शनी मंदिरामध्ये जाऊन देत नाही, तर बाहेरून आत दर्शन घेऊन देतात आणि जेंट्सला आत न जाऊन देतात. तर अंशला म्हटलं होतं तू जा आतमध्ये, पण त्याला म्हणत होते आतनच जा, पण त्याचं चाललं होतं तू चल मम्मा. मग माझ्यासोबत त्यांनी बाहेरूनच असं छान असं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर सुद्धा खूप छान असे मी व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढले आणि अंशचे काही व्हिडिओ वगैरे काढले. मेन म्हणजे त्याला खूपच आनंद झाला होता. आणि इथं बघा आता जसं आम्ही येत होतो त्यावेळेस येताना काही पाऊस येत नव्हता, पण जसं मंदिरातनं पाया पडून बाहेर आलो आणि थोडासा असा पाऊसच सुरू झाला. मग असं काय खूप जण असे व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढत असतात. इथे जे समोर आहे इथं अन्नदान आहे, तर तिथं आपण 50 रुपयाचं तिकीट काढायचं आणि आतमध्ये जेवण करायला जायचं. खूप छान असं जेवणसुद्धा आहे.
हे शनीचं मंदिर आहे आणि इथं जे आहे ते गणपती मारुतीचं मंदिर आहे आणि हे साईबाबाचं मंदिर आहे. खूप छान असं आमचं दर्शन झालं आणि इथं अंश आता खेळत आहे थोडंफार. चला तर.
खूप वेळ अंश तिथं खेळला, खेळल्यानंतर ना मग बाहेर जायचं म्हटलं आणि जसं की मी म्हटलं तिथं बाहेर अगेन गाडी वगैरे आहे, भरपूर सारं मुलांसाठी खेळायचं आहे. तर त्याचं जाण्या अगोदरच चाललं होतं, मम्मा मला तिथं खेळायचं. म्हटलं ठीक आहे, तुझी इच्छा पूर्ण करूयात. मग इथे खूप सारी मुलं अशी गाडीमध्ये बसून असं राऊंड होते, त्यांचे 5-6 राऊंड असतात. मग म्हटलं जाऊ द्या, आता आलोय तर ह्याला खेळू द्यात, कारण स्कूलमुळं त्याला जास्त खेळायलासुद्धा भेटत नाही. तर त्यामुळं मग म्हटलं जाऊ द्यात, त्याला खेळू द्यात. खूप छान अंश इथं आनंद घेत होता. आधी स्टार्टिंगला खूप घाबरत होता, मला म्हणत होता तू बस, म्हटलं नाही तू तुझं एन्जॉय कर. खूप छान अशा राऊंड वगैरे त्यांचं झालं. आणि अंशचं बघा चेहऱ्यावरून तुम्हाला समजतच असेल, त्याला आवाज देऊन मी बोलवत होते अंश, तर त्याच्या त्यानंतर स्माईल देत होता, पण खूपच घाबरत होता. आणि सिंगल सिंगल मुलं बसली होती. खूप छान असं राऊंड वगैरे घेत होते. आता मी खूप हा व्हिडिओ फास्ट केलेला आहे, कारण खूपच मोठा व्हिडिओ झाला असता त्यामुळं. आणि इथे बघा ह्याच्यामध्ये बसण्यासाठी 30 रुपये तिकीट आहे, लहानांना सुद्धा 30 रुपये आहे आणि मोठ्यांना सुद्धा 30 रुपये आहे. मी काही बसली नव्हती, अंशला बसवलं, म्हटलं तू तुझं खूप छान असं एन्जॉय कर. आणि इथं भरपूर सारी अशी खेळणी आहेत, पाळणा वगैरे आहे. मला तर त्या पाळण्यामध्ये बसायची खूप इच्छा असते, पण खूप भीती वाटते, कारण आधी स्टार्टिंगलातले हळूहळू घेतात आणि नंतर खूप जोराचे फास्ट घेतात. त्यानंतर ना बघा इथं अंशचं खूप छान असं एन्जॉय वगैरे करून झालं होतं आणि मी त्याचे काही व्हिडिओ वगैरे काढत होते. त्यानंतर ना येताना बघा माझी मैत्रीण गावाला गेली आहे, मग तिचं चाललं होतं की जाताना माझ्या घरी जा आणि झाडांना पाणी ओत. तर तिने जाताना ती माझ्याकडे चावी ठेवून गेली होती. मग तिच्या घरी गेले, झाडांना पाणी वगैरे घातलं. आणि इथे बघा खूपच छान असे झाड वगैरे तिने लावलेले आहेत.
अंशची अवस्था कशी झाली, आम्ही गेलो होतो 12 वाजता, आता आलो 3 वाजता.
आणि इथे बघा अंश तर
आणि अंश बघा.
मग अशी काय झालं, साईबाबावरून आलो. येता येता माझी मैत्रीण एविंगमध्ये राहते, तर ती गावाला गेली आहे, रायगड वगैरे त्यांचं गाव आहे तिकडं. तर तिची इथं गणपती बसतात आणि गौराईसुद्धा बसतात. तर ती गावाला गेली आहे. मग तिने चावी तिची माझ्यापाशी ठेवून गेली की तिच्या झाडांना पाणी होत म्हणून. मग मी काय केलं, तिथून साईबाबा मंदिरापासून आलो, तसं तिच्या घरी गेली आणि झाडांना पाणी वगैरे ओतले. एवढे भरपूर झाडं आहेत का नाही, मी तो व्हिडिओ टाकला आहे वाटतं, तर तुम्ही तो बघा. एवढी छान झाडं लावलेत का नाही तिने. तिच्याकडे झाडं बघून मला असं वाटलं माझ्याकडे काहीच झाडं नाही आहेत, म्हणजे तिने एवढ्या प्रकारचे झाडं लावलेत. खरंच खूप छान वाटलं तिच्या गॅलरीमध्ये मला. आणि तिचं तर स्वतःचा फ्लॅट आहे म्हणून तिने तेवढं सगळं केलेलं आहे. स्वतःचं असल्यावर काय वाटत नाही करायला एवढं सगळं. आणि तिचं ते बघून खूप छान वाटलं, खरंच छान वाटलं मला. <laughs> आणि येताना मग मी काही कॉस्मेटिक वगैरे मला घ्यायचं होतं तर ते सुद्धा घेतलं होतं, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. हे बघा, ही अशी नेल पेंट वगैरे घेतली होती, छान कलर आहे, ब्राऊन कलर आहे. तर नेल पेंट माझ्या खूपच खराब झालेले आहेत, घेतली 50 रुपयाला एक नेल पेंट. <laughs> होत्या म्हणजे 10, 20, 30 वाल्या पण होत्या, पण ही वाईट चांगली चांगल्या क्वालिटीची वाईट घेतली एकदाच, म्हणून अशी ही एक घेतली.
आता मी मोबाईल ठेवला नाही तर खिडकी आहे, ते खिडकीला असं लावून मोबाईल ठेवला आहे आणि तुमच्यासंग बोलते. आणि ही अशी एक लिपस्टिक घेतली, छान आहे लिपस्टिकसुद्धा छान आहे, मेटलची लिपस्टिक आहे, खूप छान आहे. त्याचा पण ब्राऊन कलर आहे असा, खूप छान आहे. पहिली होती रेड कलरची होती, हा कलर नव्हता माझ्याकडं. असं लागतं नाही का, ह्या गोष्टी लागतात, मग त्या आणल्या. आणि एक मस्कारा आणला. त्या दिवशी एक आयलायनर वगैरे मी घेऊन आली होती पिंपरीला गेलते तेव्हा, पण आत्ता इथं मग घेतलं, हे पण घेतलं 100 रुपयाला. छान आहे ती, वॉटरप्रूफ म्हणलं म्हणून घेतलं, वॉटरप्रूफ आहे. तर बघा खूप छान आहे. छान आहे लायनर. तर बघा ह्या छान अशा 3 वस्तू मी घेतलेल्या आहेत तिथनं. एवढंच नाही की अंशला सुद्धा खेळणी भरपूर काय काय घेतलं त्याने पण. आणि तिथं गाडी वगैरे होतं तर त्याला खेळायचं होतं, तर म्हटलं जाऊ द्या. मग खूप वेळ तिथे थांबले मी, एकच व्हिडिओ काढला त्याचा अगेन गाडीमध्ये फिरतानाचं, पण भरपूर त्याने तिथं भरपूर खेळायला सुद्धा आहे गाडी वगैरे. तर मग मी त्याला खूप खेळवलं. 3:30 वाजले आम्हाला घरी यायला, म्हणजे मी गेली होती 11:30, 11:45 वाजले असतील मी गेलेले तेव्हा. आम्ही आलो 3:30 वाजता. तिथं थोडा वेळ बसलो, फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढत होती मी. आणखीन अंश तर खूप वेळ खेळला. त्यानंतर खरेदी केली, इथं जवळच आहे पण चालत गेलो आणि चालत आलो. मग नंतर तो स्वतः म्हणला मम्मा आता घरी जायचं, मला भूक लागली. मग म्हटलं बरं चल, मग म्हणून मग त्याला घरी घेऊन आली. असं जास्त पण म्हणजे त्याला जास्त पण तिकडं नेत नाही, म्हणजे खेळायला. पहिले छोटा होता त्यावेळेस अंशला पण न्यायचे, आणि आता त्याचं नाही होत नेणं, कारण त्यावेळेस छोटा होता, स्कूलला वगैरे जात नव्हता. मग त्यावेळेस काय वाटत नव्हतं त्याला न्यायला, पण आता स्कूलला जातो, त्याचं स्कूल असतं, स्कूलमध्ये खेळणं भरपूर होतं, दमून येतो, म्हणून मग त्याला आता तिकडे खेळायला नाही नेत. मग आता गेलतो तर त्याने पूर्ण ते एन्जॉय केलं. चला तर मग आता इथून पुढचा जर व्हिडिओ मी जर बनवला तर तुमच्यासोबत शेअर करेलच. आता अंशच्या जस्ट फोन येऊन गेला मला की उरकून बसा, मग आज काय बाहेर जायचा प्लॅन आहे, तर बघू जर काही व्हिडिओ वगैरे काढले तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.